बेकायदेशीर खाजगी सावकारी आणि चरस गांजासारख्या अवैध व्यवसायातून मिळणाऱ्या पैशाच्या आमिषाला बळी पडल्यानं कापड व्यापारी अशोक छापरवाल यांचा खून झाल्याचं आज स्पष्ट झालं. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना सापळा रचून अटक केली. संदीप गुरव आणि प्रतीक गुरव अशी त्यांची नावं आहेत. या गुन्ह्याच्या तपासात सीसीटीव्ही फुटेज महत्त्वाचा दुवा ठरल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे यांनी इचलकरंजी इथं पत्रकार परिषदेत सांगितलं. बेपत्ता असलेला इचलकरंजीतील कापड व्यापारी अशोक छापरवाल याचा हातकणंगले तारदाळ रोडवर अठरा जानेवारी रोजी निर्घृण खून झाला होता. घटनेनंतर व्यापाऱ्यांनी तातडीची बैठक घेऊन अठ्ठेचाळीस तास व्यापार बंदचा निर्णय घेतला होता. तसंच हल्लेखोरांना त्वरित अटक करण्याच्या मागणीसाठी प्रांत कार्यालयावर मोर्चाही काढला होता. खुनाचं नेमकं कारण स्पष्ट होत नसल्यानं संशयितांना पकडण्याचं पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं टाकलं होतं. संशयितांच्या शोधार्थ विविध पथकं रवाना केली होती. शहरासह औद्योगिक वसाहतीच्या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे छापरवाल आणि त्यांच्या संपर्कात असणाऱ्यांची चौकशी केली असता संशयाची सुई छापरवाल याचा सिस्पेन्शीच्या कारखान्याचा भागीदार संदीप गुरव यांच्यावर आली. सापळा रचून पोलिसांनी संदीप गुरव आणि त्याचा चुलत भाऊ प्रतीक याला ताब्यात घेतलं. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी छापरवाल याचा खून केल्याची कबुली दिल्याची माहिती उपअधीक्षक गणेश बिरादार यांनी दिली.
अशोक छापरवाल यांचा निर्घृण पद्धतीने तारदाळ या ठिकाणी खून करण्यात आलेला होता. या संबंधाने स्थानिक गुन्हे शाखेने संबंधित एरियामध्ये जाऊन सर्व सी सी टी व्हीचे फुटेज घेऊन आले आणि सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून आम्ही आरोपी डिटेक्ट केले आणि आरोपीचा शेवटचा झालेला कॉल आणि C C T V footage याची सांगड घालून स्थानिक गुन्हे शाखेने हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. या संबंधामध्ये संदीप गुरव आणि त्याचा चुलत भाऊ प्रतीक गुरव अशा दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. हा गुन्हा अवैध साव सावकारी व्यवसायातून झालेला आहे.
छापरवाल यांच्याकडून दहा टक्के व्याजानं संदीप यानं रक्कम घेतली होती. या रकमेच्या व्याजाचे महिन्याला पंच्याण्णव हजार रुपये देण्यासाठी छापरवाल हा वारंवार तगादा लावत होता. नुकसानीत कारखाना असतानाही व्याजासाठी तगादा लावल्यानं मानसिक त्रासातून गुरव यानं चुलत भाऊ प्रतीकला बरोबर घेऊन चरस गांजा व्यवसाय भागीदारीत करून पैसे मिळवण्याचं आमिष दाखवलं. त्यासाठी छापरवाल याला हातकणंगले तारदाळ रोडवरील महेश स्पिनिंग मिलजवळ बोलावून घेऊन डोक्यामध्ये तलवारीनं वार केला. या हल्ल्यात छापरवाल जागीच ठार झाले. या गुन्ह्याच्या तपासात सीसीटीव्ही फुटेजचं मोलाचं योगदान ठरल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाटगे यांनी सांगितलं.
तपास करतेवेळी यामध्ये शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बसवण्यात आलेले सी सी टी व्ही कॅमेरे यांचा आधार घेण्यात आला आणि त्या सी सी टी व्हीमध्ये हे मारेकरी आम्हाला दिसून आलेले आहेत की आपल्या ज्या काय फर्म्स असतील, स्कू शाळा कॉलेजेस असतील, या सर्व ठिकाणी दुकान असतील, ज्वेलर शॉप्स असतील, बँक्स असतील, या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीचे सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. कुणी इसम बेकायदेशीररित्या सावकारीचा धंदा करत असेल आणि अत्यंत बेकायदेशीरपणे व्याजाची आकारणी करून पैसे कमावत असेल तर नागरिकांनी अत्यंत खुल्या मनाने आम्हाला संपर्क साधावा.
प्रतीक हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मारामारी, चोरी यासह विविध गुन्हे दाखल असल्याची माहितीही त्यांनी दिली. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक अमोल माळी, सचिन पंडित, महेश कोरे, विजय तळसकर, वैभव दड्डीकर सहभागी झाले होते.